मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या विश्वासनगर नजीक निळकंठेश्वर मंदिर येथील मंदिरातील मूर्तीचे आभूषणे दानपेटी फोडणाऱ्या चोरट्यांच्या सातपूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. सन्मान न्यूजने दिली होती सर्वप्रथम बातमी. सातपूरच्या श्रमिक नगर जवळ निळकंठेश्वर नगर महादेव मंदिर आहे. या मंदिरातून चोरट्यांनी शंकराचा नाग, आभूषणे, पंचधातूचा मुखवटा, रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला होता. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी तपास चक्रे फिरवली. गुन्हे शाखेचे तपास अधिकारी प्रकाश कातकाडे, अंमलदार खरपडे, गुंजाळ, शेजवळ, गायकवाड यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासले व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेजे, पिंपरी, हिरडी, रोहिले येथे जाऊन शोध घेतला व आरोपींचा पाठलाग करून त्यांना शिताफीने पकडले.
निळकंठेश्वर महादेव मंदिर, सातपूर, नाशिक या ठिकाणी मंदिराची मंदिरातल्या मूर्तींची व देव वगैरे त्यांची चोरी झाली होती एकवीस तारखेला सकाळी सात वाजता दरम्यान, अशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. आमच्या संपूर्ण डी बी पथकाने भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage पाहून सदरचे चोरी करणारे इसम त्र्यंबकेश्वर साईडला गेलेले असे माहिती मिळाल्याने लागलीच आमच्या डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे तसेच त्यांची सर्व टीम त्र्यंबकेश्वर साईडला रवाना झाले आणि अवघ्या काही काळातच जवळजवळ चोवीस तासाच्या आतमध्ये सदरच्या सर्व मूर्त्या तसेच ज्या मूर्त्या चोरताना ज्या बाईकचा वापर केला होता बाईकसुद्धा हस्तगत केलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ दोन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या प्रकरणी आरोपी रोशन भगवान भाडमुखे वय एकवीस, प्रताप दत्तू वाघ वय चोवीस वर्ष, सुनील जयराम महाले वय वीस वर्ष यांना हिरडी पिंपरी या गावातून ताब्यात घेतले व दोन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, खरपडे, गुंजाळ, शेजवळ, गायकवाड, आहेर, कनोजे, जाधव, महाले, पाटील, शिंदे, भोये यांनी बजावली. याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांची नागरिकांनी अभिनंदन केले आहे. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.